जुगाड जुगाड जुगाड. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आणलेला आहे देशी जुगाड. असा वेस्टेज झालेला पाईप घेऊ शकतो मित्रांनो आपण, कारण की इकडला पाईप आपला खराब झाला होता गाडी गेल्यामुळे. तर आता आपण इथून याला कापून घेऊ. तर अशा प्रकारे कापून घेतलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला एक शिशी घ्यायची आहे आणि अशी इथं लावायची आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. बरोबर अशा प्रकारे कापणं लागते मित्रांनो. आणि याच्या अलीकडून डबल एकदा आपल्याला कापणं लागेल. बंद कर, बंद कर जरा. अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि इकडून पण आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचा आहे. बंद कर. अशा प्रकारे डबल एक मार्किंग करून घ्यायचे मित्रांनो आणि त्याच्या दुसऱ्या साईडनं तसंच आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे बघा, एक साईड कापलेला आहे, अजून एक साईड कापायची आहे आपल्याला. दोन्ही बाजूनी आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. झालं का? दोन्ही बाजूनी असं आपल्याला कापून घ्यायचं आहे अशा पट्ट्या. तर आपल्याला आता असं उभं कापून घ्यायचं आहे. खाली आपली पट्टी ही जे पट्टी आहे मित्रांनो, ही कापली न गेली पाहिजे. असा तुकडा बाहेर निघाला पाहिजे. आणि इकडली साईड आपल्याला अशीच कापून घ्यायची आहे.
हे असे कापून घेतलेले आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता इथं याले असं असं जोडायचं. हा तार घेतलेला आहे आणि हा तार असा अशा प्रकारे टाकलेला आहे आणि वरून पट्टी लावलेली आहे. असं करून आपल्याला असा इथं आटपिळा घालायचा आहे असा आणि पकडणं थोडंसं टाईट करून घ्यायचं आहे. कर बंद कर. तर अशा प्रकारे आपलं जुगाड तयार झालेलं आहे. बघू शकता आपण, इकडून आपल्याला टाकायचं आहे खत आणि इकडून पडणार आहे, इथून पडणार आहे खत आणि मध्ये मध्ये राहणार आहे आपलं झाड. कारण की आपल्या झाडावर खत पडू नये म्हणून आपण असं जुगाड बनवलेलं आहे. तर चला, याची लहान रोपाला खत टाकण्यासाठी जुगाड बनवलेला आहे. खाली शिशी लावलेली आहे आणि इकडून आपल्याला खत टाकायचं आहे. तर चला आपण याला टेस्ट करून पाहू. हे आपलं टमाट्याचं रोप आहे. तर हे आपलं यंत्र असं टेकवलं आहे आणि वरून आपण खत टाकतो. बघू शकता. झूम कर, कर बंद. असेच जुगाडाचे video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि.